M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी व भावांना पिण्याच्या पाण्यासाठी करावी लागते कसरत. मुख्याधिकारी इस्लामपूर यांना गौरव नायकवडी युवाशक्तीचे अमीर हवलदार यांचे निवेदन. M S Marathi news network Islampur मुख्य संपादक मोहम्मद शेख. येथील गेल्या अनेक दिवसापासून इस्लामपूर शहरात व उपनगरामध्ये नागरिकांची पाण्यासाठी भटकंती होत आहे. प्रशासनाला वारंवार सांगून व तक्रार देऊन सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. यासाठीचे निवेदन मुख्याधिकारी नसल्यामुळे उपमुख्याधिकारी डॉक्टर भगवान खाडे यांना देण्यात आले. निवेदन देताना गौरव नायकवडी युवा शक्तीचे अमीर वसुद्दीन हवलदार, आयुब शरीफ पठाण उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना अमीर हवलदार म्हणाले, इस्लामपूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्ष शहरातील नागरिकांना चोवीस तास पाणी देण्याचे काही नेत्यांनी आश्वासने दिली व निवडून आले की त्यांनी याकडे पाठ फिरवली. जनतेला दिलेले आश्वासनही त्यांना पूर्ण करता आले नाही. त्यामुळेच इस्लामपूर शहराला व उपनगराला दहा ते पंधरा मिनिटच पाणी पुरवठा होतो. त्यामध्ये साधे पाण्याचे पिंपही भरत नाही. ही गोष्ट लाजिरवाणी आहे. आमचे नेते खासदार धैर्यशील माने दादा व दोनशे त्र्याऐंशी विधानसभा प्रभारी शिवसेना माननीय गौरव भाऊ नायकवडी, माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांच्याकडे प्रशासनाची तक्रार करून कायमस्वरूपी पाण्यासाठी नागरिकांची भटकंती होऊ नये यासाठी ठोस भूमिका घेणार आहोत व दिलेल्या निवेदनावर पंधरा दिवसांत प्रशासनाने दखल न घेतल्यास मुख्याधिकारी यांच्या दालनासमोर बोंब मारो आंदोलन करणार आहे. यावेळी अमीर हवलदार, आयुब पठाण, अमर पिसे, प्रथमेश रेडेकर, विजय शिंदे, तन्वीर संदे, साद दिवाण, मुदस्सर पठाण, बाजीराव रेडेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी इस्लामपूर नगरपालिकेला इस्लामपूरच्या व इस्लामपूरच्या उपनगर पाणी प्रश्ना संदर्भामध्ये मुख्याधिकारी सो यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. यामध्ये निवेदनामध्ये आम्ही त्यांना पंधरा दिवसाचा लेट दिलेला आहे. या पंधरा दिवसामध्ये जर त्यांनी आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर मुख्याधिकारीच्या दालनासमोर आम्ही बोंब मारो आंदोलन करणार आहे. या ठिकाणी आमचे नेते आदरणीय खासदार धैर्यशील माने दादा व गौरवभाऊ नायकवडी व कपिल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी इस्लामपूरच्या पाणी प्रश्नासंदर्भामध्ये एक मोठा लढा उभा करू आणि या इस्लामपूरच्या नागरिकांना पाण्याच्यासाठी भटकंती होऊ नये यासाठी त्यांचं यशस्वी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. आणि या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.